हरिओम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कपालभाती म्हणजे काय, ती कशी करायची, त्याचे काय काय फायदे मिळतात, ते आज आपण सगळं बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. तर बघा, बरेचसे जण कपालभाती म्हणताना चुकतात, बरेचसे जण कपालभाती म्हणतात, तर असा शब्द नाहीये, कपालभाती असा शब्द आहे. कपाल म्हणजे कवटी, भाती म्हणजे चमकणे. ही प्रक्रिया केल्यामुळे प्रत्येक पाठीच्या कण्यावरून जो धक्का मेंदूपर्यंत पोहोचतो, आपल्या कवटीमधली म्हणजे आपल्या मेंदू, मोठा मेंदू, लहान मेंदू ह्या इंद्रियांवरती ह्या प्रक्रियेचा चांगला परिणाम होतो आणि त्याच्यातली अशुद्धी निघून जाते, शुद्धी होते आणि म्हणून त्याला चमकणे, भाती म्हणजे चमकणे असं त्याला म्हटलेलं आहे. तर बघूयात पुढे पुढे आपल्याला ह्याचा कसा कसा अर्थ आपल्याला समजेल. बघा, प्रक्रिया मी सांगतेय तुम्हाला, त्याचे सगळे फायदे सांगतेय, म्हणजे तुम्हाला कळेल नक्की की कपालभाती याला का म्हटलेलं आहे ते. अजून एक ह्याच्यामध्ये नक्की लक्षात घ्या की बरेचसे आता वेगळे वेगळे व्हिडिओ तुम्हाला मीडियावरती दिसतात, माहिती वेगळ्या वेगळ्या लोकांनी सांगितलेली दिसते, तर बरेचसे जण ह्याला प्राणायाम असं म्हणतात. तर कपालभाती हा प्राणायाम नाहीये, हे लक्षात ठेवा. आपल्या हठयोगामध्ये हा जो प्राचीन ग्रंथ आहे याच्यामध्ये कपालभाती याचा षटकर्मांमध्ये उल्लेख आलेला आहे. षटकर्म कर्म म्हणजे 6 शुद्धिक्रिया सांगितलेल्या आहेत योग साधनेमध्ये, त्याच्यातली 6वी शुद्धिक्रिया ही कपालभाती सांगितलेली आहे. तर कपालभाती ही शुद्धिक्रिया आहे, प्राणायाम नाही, हे पहिल्यांदी लक्षात ठेवायचंय. मग ही कसली शुद्धिक्रिया आहे बघा, तर कपालभाती ही आपल्या फुफ्फुसांची शुद्धिक्रिया आहे आणि ही आजकाल करणं फार गरजेचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आजकाल प्रदूषण इतकं वाढलेलं आहे की एखाद्या सिग्नलला जर आपण थांबलो तर तिथे हजारो गाड्या थांबलेल्या असतात, त्यांचा एवढा धूर आपल्या नासिका मार्गाद्वारे जो जातो तो श्वासनलिकेमार्फत आपल्या फुफ्फुसांमध्ये जातो दोन्ही बाजूच्या आणि वायुकोशांवरती जमा होतो. तर लक्षात घ्या, आजकाल प्रदूषण खूप वाढलेलं आहे. पूर्वी एवढ्या गाड्या गावामध्ये नव्हत्या किंवा अति फार पूर्वी म्हणजे आपल्या आजोबा पणजोबांचा काळ जर आपण बघितला तर एक गावामध्ये अगदी सरपंच कोणी पाटील यांच्याचकडे एखादी गाडी असायची, म्हणजे गाड्या नव्हत्या, सायकल, बैलगाडी यांचा जास्त वापर केला जायचा. त्यामुळे गाड्या जास्त नव्हत्या, प्रदूषण जास्त नव्हतं आणि त्याच्यामुळे एवढी जे काही आजार वाढलेले आहेत त्याच्यातून एवढे आजार पण तेव्हा नव्हते. पण आजकाल बघतोय आपण की प्रदूषण खूप वाढलेलं आहे, सगळ्याच कामाच्या पद्धती, जीवन पद्धतीमध्ये बदल झालेला आहे. 8-8, 10-10 तास काम आपलं बसून एका बंद जागेमध्ये एसी मध्ये आपण करतो आहे. मोकळ्या वातावरणाचा कधीच आपल्याला अनुभव मिळत नाही आहे. तर त्यामुळे जी काही अशुद्धता निर्माण झालेली आहे आपल्या शरीरामध्ये, आपल्या फुफ्फुसांमध्ये जी काही अशुद्धता निर्माण झालेली आहे ती बाहेर काढणं आणि रोजच्या रोज प्रयत्नपूर्वक बाहेर काढणं हे फार गरजेचं झालेलं आहे. आणि म्हणून कपालभाती ही जी शुद्धिक्रिया आहे ती रोज केली गेली पाहिजे. आता बघा की ही प्रक्रिया कशी आहे ती बघूयात आणि मग त्याचे फायदे पण आपण बघूयात. तर कपालभाती करताना योग्य ते आसन घ्यायचंय. योग्य ते म्हणजे जे आपल्याला सुखकारक वाटतं, ज्याच्यामध्ये आपल्याला ताण वाटत नाही, त्रास वाटत नाही, अवघडले पण वाटत नाही, अशा स्थितीमध्ये बसायचंय. पाठ आपली सरळ असली पाहिजे, मान सरळ असली पाहिजे आणि मग डोळे अलगद मिटून फक्त श्वास सोडणे सोडणे हे करायचंय. श्वास सोडणे याला रेचक म्हणतात आणि श्वास घेणे याला पूरक म्हणतात. तर प्रयत्नपूर्वक रेचक करायचा आहे आपल्याला आणि पूरक जो आहे तो आपोआप होतो, आपण मुद्दामून घ्यायचा नाही. जर आपण श्वास घेणे सोडणे घेणे सोडणे असं जर करत राहिलो तर ते जलद श्वसन होईल. तर कपालभाती हे जलद श्वसन नाही आहे. कपालभातीमध्ये फक्त प्रयत्नपूर्वक म्हणजे अगदी व्यवस्थित धक्का देऊन श्वास बाहेर सोडला गेला पाहिजे, ह्याकडे फक्त लक्ष द्यायचंय आपण. आणि मग असं सलग करायचंय. आता सुरुवातीला सवय नसते आपल्याला, त्याच्यामुळे आपले जे काही स्नायू आहेत, आपल्या बरगड्या आहेत, आपले श्वासपटलाचा स्नायू आहे, आपल्या पोटाचे स्नायू आहेत, हे थकतात. त्याच्यामुळे आपल्याला खूप जास्त वेळ कपालभाती करता येत नाही. पण जर आपण रोज याची सवय लावून घेतली, रोज हळूहळू हळूहळू आपली कपॅसिटी वाढवली तर आपल्याला निश्चितपणे कपालभाती चांगली करता येते. आता ह्याचं प्रमाण काय सांगितलंय ग्रंथामध्ये ते बघूयात. याचं प्रमाण असं सांगितलंय की एका सेकंदाला 2 धक्के, म्हणजे एका सेकंदाला दोनदा आपला श्वास सोडला गेला पाहिजे. असं एका मिनिटाला 120 वेळेला आपली कपालभाती झाली पाहिजे. त्याच्यानंतर 1 मिनिट पुन्हा शांत विश्रांती घ्यायची आहे डोळे मिटून. ज्या वेळेला शांत आपण बसतो कपालभाती करून झाल्यानंतर त्यावेळेला मध्ये आधे अजिबात डोळे उघडायचे नाहीत. डोळे मिटून लक्ष आपलं कपाळाच्या मध्यावर आतल्या बाजूनी पाहिजे, कारण कपालभातीमध्ये प्रत्येक जो स्ट्रोक आहे, प्रत्येक जो धक्का आहे पोटाच्या स्नायू जे आत जातात त्याचा जो धक्का पाठीच्या कण्यावर बसतो तो प्रत्येक मणक्यांच्या थ्रू आपल्या मेंदूपर्यंत जातो.
तिथे एक प्रकारचा मसाज होतो, तिथली अशुद्धता काढून टाकली जाते, बारीक बारीक पेशींपर्यंत जागरूकता निर्माण केली जाते, बारीक बारीक पेशींपर्यंत शुद्धी होते आणि त्यामुळे भाती म्हणजे चमकणे याचा अनुभव आपल्याला येतो. कपालभाती करून झाल्यानंतर जेव्हा आपण डोळे मिटून शांत बसतो आणि कपाळाकडे आतून लक्ष देतो त्यावेळेला आपल्याला असा प्रकाश आहे, तिथे कोणीतरी असा लाईट लावलाय किंवा असा प्रखर असा प्रकाश आपल्याला दिसतो, तर त्याची अनुभूती आपल्याला कपालभाती केल्यानंतर येते. तर 120 वेळेला आपल्याला लगेच जमणार नाही, मग किती जमेल, एक 15-20 वेळेला जरी कपालभाती जमली तरी हरकत नाही. जेवढ्या वेळ आपण केलीये तेवढ्या वेळ पुन्हा शांत बसायचंय डोळे मिटून, नंतर पुन्हा एकदा करायची आहे, नंतर पुन्हा शांत बसायचंय आणि मग नंतर पुन्हा एकदा करायची आहे. बघा, आपण जर पहिल्या वेळेला 20 वेळेला केली, दुसऱ्या वेळेला 20 वेळा केली, तिसऱ्या वेळेला 20 वेळेला केली, तर एका वेळेला आपण 60 वेळेला कपालभाती केलेली आहे. मग लक्षात घ्या की 60 वेळेला आपण शरीरातली अशुद्धता बाहेर टाकलेली आहे. आणि हे जर आपण अगदी सकाळी सकाळी पहाटे ब्राह्म मुहूर्तावरती जर कपालभाती केली तर आपली अशुद्धता शरीरातली बाहेर टाकली जाते, शुद्ध प्राणशक्ती आपल्याला भरपूर साठवली जाते वायुकोशांमध्ये आणि त्यामुळे आपल्याला दिवसभर ऊर्जावान वाटतं, एनर्जेटिक वाटतं, आपण दिवसभर भरपूर कामं करू शकतो. तर अशी ही कपालभाती आहे, बारीक बारीक पेशींमध्ये जागरूकता निर्माण करते, आपलं पचन चांगलं सुधारते, कारण प्रत्येक धक्का पोटाच्या स्नायूंचा जेव्हा आपल्या जठरावरती पडतो त्याचं आकुंचन प्रसारण सुधारतं, पाचक स्त्राव स्त्रवायला चांगली मदत होते. आपल्या नाभीच्या डाव्या बाजूला पँक्रिया म्हणजे स्वादुपिंड नावाची जी ग्रंथी आहे, अंतस्त्रावी ग्रंथी, तिच्यावर पण हे धक्के पडतात, त्याच्यामुळे इन्सुलिन चांगलं सिक्रेशन व्हायला मदत होते. त्यामुळे शुगरच्या पेशंटसाठी सुद्धा कपालभाती खूप उपयोगी आहे. आपल्या शरीरातले विषारी घटक बाहेर टाकून दिले जातात, रक्ताभिसरण चांगलं सुधारतं, आपल्या पेशी ताज्या तव्याने होतात, ऊर्जावान होतात, आपल्या चेहऱ्यावर एक चांगली चकाकी येते, तारुण्य टिकून राहते. प्रत्येक धक्का आपल्या स्पायनल कॉर्डवर पडल्यामुळे आपल्या चक्रांची जागृती होते, मुलाधार चक्राची जागृती होते. महिलांसाठी अतिशय उपयोगी प्रक्रिया ही सांगितलेली आहे, ज्यामुळे हार्मोन्सचं संतुलन साधलं जातं. त्याच्यानंतर आपल्या श्वासपटलाला प्रत्येक वेळेला धक्का मिळतो, ते वरती उडी मारतं, पुन्हा पूर्ववत होतं. यामुळे आपल्या ज्या बरगड्या आहेत, श्वासपटल आहे, पोटाचे स्नायू आहेत, यांचं खूप चांगल्या प्रकारचा व्यायाम याच्यामध्ये होतो. आपला आत्मविश्वास खूप चांगला वाढतो.
कपालभाती झाल्यानंतर जेव्हा आपण शांत बसतो त्यावेळेला खूप मनाला चांगली शांती मिळते, अतिशय छान वाटतं. तर हे सगळे अनुभव आपल्याला कपालभातीमध्ये येतात. आणि मुळात आपण अजून एक महत्वाची गोष्ट जी आहे कपालभातीमधली ती निश्चितपणे नीट समजावून घ्या. आपल्याला माहितीये का की हृदयाकडनं जेव्हा पूर्ण शरीराकडे शुद्ध रक्ताचा पुरवठा केला जातो त्यावेळेला हे रक्त जेव्हा वेगळ्या वेगळ्या अवयवांपर्यंत पोचतो त्यावेळेला तिथल्या तिथल्या पेशी ह्या शुद्ध रक्तवाहिनीमधून म्हणजे रोहिणीमधून जी काही आपण कर्बोदके आहेत, मेद आहे, प्रथिन आहेत, जीवनसत्व आहेत, प्राणशक्ती आहे, हे सगळं रक्ताच्या मार्फत ह्या पेशी आपल्याकडे शोषून घेतात. आणि मग असं रक्त पूर्ण या सगळ्या पेशींकडे, अवयवांकडे जातं. या पेशी सगळ्या आपलं काम करण्यासाठी हे सगळं काढून घेतात. त्यावेळेला हे रक्त अशुद्ध झालं आपण असं त्याला म्हणतो. तर रक्त अशुद्ध झालं म्हणजे काय, त्याच्यातले हे सगळे जे घटक आहेत, आवश्यक घटक आणि प्राणवायू हे सगळं पेशींनी घेतलेलं असतं, म्हणून ते रक्त आपण अशुद्ध झालं म्हणतो. आणि ते नीलांच्या मार्फत पुन्हा हृदयाकडे शुद्ध करण्यासाठी आणलं जातं. पुन्हा नीलांच्या मार्फत हृदयाकडे आणलं गेल्यानंतर हृदय ह्या रक्ताला फुफ्फुसांकडे पाठवतं. आता फुफ्फुसामध्ये हे रक्त गेल्यानंतर काय करतं, तर आपल्या शरीरामधल्या ज्या पेशी आहेत त्या पेशी हे चांगले घटक काढून घेतात, त्याच्यातून कार्य करतात. कार्य केल्यानंतर जे काही विषारी घटक, जे की नको असलेले घटक जे उरतात, पाण्याची वाफ उरते, विषारी घटक उरतात, ते सगळं ह्या रक्तामध्ये पुन्हा टाकून देतात पेशी. आणि मग हे असं रक्त हृदयाकडे जातं आणि नंतर फुफ्फुसांकडे येतं. फुफ्फुसाकडे आल्यानंतर हे सगळे जे काही विषारी घटक आहेत ते वायुकोशांच्या मध्ये टाकले जातात आणि नंतर हे रक्त शुद्ध प्राणवायू घेऊन हृदयाकडे जातं आणि नंतर हृदयाकडनं पुन्हा शुद्ध रक्त आपल्या पूर्ण शरीरभर जातं. तर लक्षात घ्या की पेशी जे काही कार्य करतात आपल्या शरीरात, आपलं जे काही शरीर आहे ते पूर्ण पेशीमयच आहे. म्हणजे एखाद्या आईला आपण प्रेग्नंट असल्याची जाणीव जेव्हा होते तेव्हाच एक पेशी तयार झालेली असते आणि मग अनेक पेशींनी आपलं शरीर तयार होतं आणि ह्या पेशी आपल्या शरीरात जे कार्य करतात ते ह्या रक्तामार्फत आलेले जे पोषक घटक आहेत आणि प्राणवायू आहे यांच्यामुळे कार्य करतात. हे कार्य करताना जे विषारी घटक निर्माण होतात ते ते रक्तामध्ये टाकले जातात. जसं एखाद्या कारखान्यामध्ये काहीतरी चांगलं प्रॉडक्ट तयार होतं, पण ते तयार होताना जे काही नको असलेले घटक तयार होतात, ते नंतर कारखान्याच्या बाहेर टाकून दिले जातात. तसंच पेशी जेव्हा कार्य करतात आपल्या शरीरासाठी, तर नंतर जे उरलेले विषारी घटक असतात ते सगळे रक्तामध्ये टाकले जातात आणि हे विषारी घटक हे आणि कर्बद्विप्रणील जो वायू असतो कार्बन डायऑक्साईड, तो सुद्धा आपल्या हृदयाकडे येतो आणि नंतर हृदय त्याला फुफ्फुसांकडे पाठवतो. फुफ्फुसामध्ये ह्या रक्तातले हे सगळे विषारी घटक वायुकोशांमध्ये टाकले जातात आणि वायुकोशांमधून हे घटक नंतर आपल्या उच्छ्वासावाटे बाहेर टाकले जातात. आता विचार करा की उच्छ्वासावाटे हे जेव्हा बाहेर टाकले जातात त्यावेळेला त्यांना किती कार्य पडत असेल बघा. शरीरातले हे विषारी घटक आहेतच, शिवाय आपण बाहेरच्या वातावरणातले जे काही अशुद्धता, जे काही प्रदूषण आहे, आपण जेव्हा बाहेर जातो, जसं आपण सिग्नलला थांबतो, इथले विषारी घटक दुराचे जे आपल्या नासिका मार्गावाटे आत जातात ते सुद्धा आपल्याला बाहेर काढायचे असतात. वायुकोशांवर त्यांचा एक थर साठतो आणि हे जे काही रक्तामार्फत आलेले जे घटक असतात ते पण आपल्याला बाहेर काढायचे असतात. मग हे आपले निश्चितपणे नीट बाहेर पडले जातात का? तर नाही जात. आणि म्हणून कपालभाती करणं हे फार गरजेचं आहे. प्रत्येक धक्का हा एकमार्गी बसतो आणि ह्या धक्क्यामुळे आपल्या फुफ्फुसामधले अशुद्ध विषारी घटक एक मार्गाने वर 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 येत नासिका मार्गाद्वारे बाहेर टाकले जातात. तर अशी ही अत्यंत प्रभावी अशी शुद्धिक्रिया आहे फुफ्फुसांची, जी रोज आपण करणं गरजेचं आहे. आणि ती जर अगदी सकाळी सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर केली तर अतिशय उत्तम, कारण O3 म्हणजे ओझोन वायू त्यावेळेला असतो जो आपल्याला फार गरजेचा असतो. तर दर श्वास सोडण्याच्या प्रक्रियेनंतर जेव्हा पूरक जो नैसर्गिक आपोआप शुद्ध हवा आत जाते, प्राणशक्ती आत जाते, तो हा ओझोन असेल तर आपल्या शरीरासाठी तो अतिशय उपयोगी आहे. तर बघा, वायुकोशांचे जे काही असे द्राक्षासारखे घड असतात, हे वायुकोश या अशुद्धतेने हळूहळू काय होतं, त्यांची आकुंचन आणि प्रसरण करण्याची जी शक्ती आहे तीच हळूहळू कमी व्हायला लागते. आणि बऱ्याचदा हल्ली तरुण वयामध्ये मुलांमध्ये मुलींमध्ये आपण दम लागण्याचं प्रमाण हे जास्ती बघतो. तर ही जर शुद्धिक्रिया आपण रोजच्या रोज केली, जमेल तेवढी, काही हरकत नाही. अगदी मी जसं म्हटलं तसं 15 ते 20 वेळेला एकदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा अशी जरी केली तरी तुमची 60 वेळेला होऊन जाते. संध्याकाळी पण एक 5 मिनिटं वेळ मिळाला तर संध्याकाळी पण करायला हरकत नाही. दिवसभरातून 120 वेळेला जर तुम्ही अशुद्धता बाहेर काढली आहे, अजिबातच करत नसाल आणि जर असं करायला सुरुवात केली तरी सुद्धा भरपूर फायदे मिळायला सुरुवात होते.
आता याचं आदर्श प्रमाण म्हणजे काय, निदान 3दा तरी केली पाहिजे. 120 वेळेला, 120 वेळेला, 120 वेळेला अशी 3दा करायची. 120 वेळेला करून झाली की शांत 1 मिनिट बसायचंय आणि डोळे मिटूनच बसायचंय, मध्ये आधे डोळे उघडायचे नाहीत. कपाळाकडे मध्यावर एकाग्रता करून अनुभव घ्यायचा आहे केलेल्या कपालभातीचा. आपण जेव्हा अशुद्धता बाहेर काढतो नासिका मार्गावाटे, कारण एकमार्गी धक्क्यांमुळे पुन्हा आत जात नाही अशुद्धता, वर वर येत बाहेर पडली जाते. पण या घशाच्या सप्तपथ जे इथे असतात या घशामध्ये एक प्रकारचा घाण वास राहतो. बघा तुम्ही करून बघा, जेव्हा तुम्हाला 120 120 120 अशी तीनदा 360 वेळेला कपालभाती करता यायला लागली की तुम्ही त्याचा अनुभव घ्या की तीनदा 360 वेळेला कपालभाती करून झाली की शांत बसा, तुम्हाला एक प्रकारचा थोडा घाण वास येईल, कारण ही अशुद्धता बाहेर टाकली जाते. जरी तुम्ही अगदी स्वच्छ ब्रश केला, जीभ अगदी स्वच्छ धुतली आणि नंतर कपालभाती करायला बसलं तरी सुद्धा तीनदा कपालभाती झाल्यानंतर एक प्रकारचा वास तुम्हाला येतो. हे चांगलं लक्षण आहे. यामुळे तुम्हाला कळतं की तुमची शरीरातली अशुद्धता ही या मार्गे बाहेर टाकली जाते. तर अशी कपालभाती तुम्ही करायला सुरुवात करा. अगदी सांगितलेलं आदर्श प्रमाण जे ग्रंथात सांगितलंय ते जरी नाही जमलं तरी हरकत नाही, तुम्ही अगदी रोजच्या रोज जेव्हा प्रॅक्टिस करणार आहात त्यावेळेला तुम्हाला निश्चितपणे 120 वेळेला एका मिनिटामध्ये 120 वेळेला अशी कपालभाती करता येणार आहे. एक समान स्ट्रोक्स ठेवायचे, कधी खूप भरभर केलेत, मध्येच हळू केलेत, परत भरभर केलेत असं न करता लयबद्धतेने कपालभाती करा. जशी मी तुम्हाला पुढे आता दाखवणार आहे ती निश्चितपणे नीट बघा आणि करा, म्हणजे तुम्हाला निश्चितपणे जमेल. तर रोज अशी कपालभाती करा. ही शुद्धिक्रिया आहे जी रोज करणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. आपल्या पेशी पुन्हा पूर्ववत ऊर्जावान होतात, फ्रेश होतात आणि एनर्जेटिक होतात. दिवसभर आपल्याला खूप उत्साह राहतो, आळस निघून जातो. सारखं कोणाला झोपावं वाटत असेल, दमल्यासारखं वाटत असेल, काम होत नसेल, थकवा जाणवत असेल, अशा सगळ्यांनी कपालभाती करणं अतिशय गरजेचं आहे. तर निश्चितपणे नीट व्हिडिओ बघा आणि करायला सुरुवात करा. आता दक्षता काय घ्यायची आहे बघा, तर पाळीच्या दिवसामध्ये अजिबात कपालभाती करायची नाहीये, प्रेग्नन्सीमध्ये कपालभाती करायची नाहीये. ज्यांना मेंदूचे तीव्र त्रास आहेत, फिट्स येत आहेत, मिरगी येतेय, अशा लोकांनी तज्ज्ञ व्यक्तींच्या समोरच करायची आहे. त्यांना विचारून कशी करायची आहे, बरोबर करतोय का, किती केली पाहिजे त्यांनी, कधी केली पाहिजे, हे सगळं नीट विचारून तज्ज्ञ व्यक्तींसमोर करा, कारण त्यांना फिट्सचा त्रास असतो. करताना फिट आली तरी तज्ज्ञ व्यक्ती समोर असली पाहिजे.
तर असं सगळं नीट बघा. हृदयाशी संबंधित सुद्धा ही प्रक्रिया असल्यामुळे हृदयाचं जर काही एन्जिओप्लास्टी झाली असेल किंवा बायपास झालं असेल तर त्यांनी सुद्धा तज्ज्ञ व्यक्तींसमोर करा. पण बाकीच्यांनी अगदी आपला व्हिडिओ बघून निश्चितपणे प्रक्रिया नीट बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, नीट माहिती जाणून घ्या आणि मग व्यवस्थितपणे कपालभाती करा. तुम्हाला ती कशी वाटली, केल्यानंतर तुम्हाला सातत्याने केल्यानंतर काही फायदे निश्चितपणे जाणवतील, तर मला नक्की कमेंट करून ते कळवा आणि ह्याचा नक्की लाभ घ्या तुम्ही. कपालभाती करण्यासाठी सुखकारक आसनामध्ये बसायचंय, म्हणजे आपल्याला कुठेही ताण वाटणार नाही किंवा कुठे अवघडले पण वाटणार नाही अशा स्थितीमध्ये बसायचंय. पाठ आणि मान आपली सरळ ठेवायची आहे, कारण कपालभातीचा प्रत्येक धक्का आपल्या स्पायनल कॉर्डच्या थ्रू ब्रेन पर्यंत जातो. त्याच्यामुळे आपली पाठ ही सरळ असली पाहिजे. सरळ म्हणजे ताठ नाही ठेवायची आहे, सरळ म्हणजे सरळ ठेवायची आहे, असा बाक नको. खांदे किंचित मागे, छाती पुढे पाहिजे, मान उंचीला आपल्या सरळ पाहिजे. आपले जे दोन्ही हात आहेत, तळहात, ते असे ज्ञानमुद्रेमध्ये जसे आपण प्राणायामामध्ये ठेवतो तसे न ठेवता कपालभातीला द्रोण मुद्रेमध्ये ठेवायचे. द्रोण मुद्रा म्हणजे तळहातांच्या अशा वाट्या करायच्या आहेत आणि त्या गुडघ्यांवरती ठेवायच्या आहेत. पाठ मान सरळ ठेवायची आहे. शक्यतो कपालभाती करताना वज्रासन घालायचं नाही. वज्रासन जेव्हा आपण घालतो त्यावेळेला गुडघे समोर असतात आणि आपले हात असे त्या गुडघ्यांवर येतात, त्यामुळे आपल्या छातीच्या बरगड्यांना वरती उडी मारायला, श्वासपटलला वरती उडी मारायला थोडंसं जागा कमी पडते. त्याच्यामुळे वज्रासनामध्ये न बसता साधी मांडी घाला किंवा पद्मासनामध्ये बसा जर तुम्हाला सुखकारक वाटत असेल तर. तर त्यामुळे काय होतं की इथे भरपूर अंतर राहिल्यामुळे आपल्याला खूप मोकळेपणाने कपालभाती सहजपणे करता येते. तर द्रोण मुद्रेमध्ये हात ठेवायचे, डोळे अलगद मिटायचे. कपालभातीची जेवढी आवर्तनं आपण करणार आहोत, खरं म्हणजे आदर्श स्थिती 120 120 120 अशी तीनदा केली की 360 वेळेला सकाळी, 360 वेळेला संध्याकाळी अशी आपल्याला पुरेशी होते. पण आता आपल्याला सुरुवातीला करताना लगेच 120 जमणार नाही, थोडे कमी जमतील, त्याच्यामुळे अगदी 4-5 वेळेला आवृत्त्या केल्या तरी हरकत नाही. पण प्रत्येक कपालभाती करताना डोळे हे सलग मिटलेलेच पाहिजेत. जरी कपालभाती थांबवली तरी डोळे मिटून कपाळाच्या मध्यावर आतून एकाग्रता करायची आहे. तर त्याच्यामुळे सलग आपले डोळे मिटलेले पाहिजेत आणि कपालभाती करून थांबल्यानंतर त्या कपालभाती केल्याचा अनुभव आपल्याला इथे घ्यायचा आहे डोळे मिटून, आणि नंतर परत दुसऱ्या वेळेला कपालभाती सुरू करायची.
तर पाठ मान सरळ, डोळे अलगद मिटलेले, श्वास घेऊन कधीही कपालभाती सुरू करायची नाही. मग काय होतं की श्वास घेतल्यानंतर जेवढी काही प्राणशक्ती आपल्याकडे आत आलेली असते त्यावरच जेवढी कपालभाती आपल्याला शक्य होईल तेवढी आपण करू शकतो आणि नंतर मग दमल्यासारखं होऊन आपल्याला थांबावं लागतं. त्याच्यामुळे असं न करता आधी सुरुवातीला दीर्घ श्वास घ्यायचा, सावकाश सोडायचा आणि मग शांतपणे कपालभाती सुरू करायची आहे. फक्त श्वास सोडायचा आहे, सोडायचा आहे, सोडायचा आहे. करून दाखवते आता मी. आता 10 आवर्तनं मी केलेली आहे. अशी आपल्याला जमतील तेवढी, सहजतेने जमतील तेवढी करा. मुद्दाम होऊन पोटाचे स्नायू आतमध्ये आक्रसून घेऊन धक्का देत असं करायचं नाहीये. असं जर केलं तर आपल्या पोटात दुखू शकतं किंवा ओढून ताणून कपालभाती करत राहिलो तर प्रत्येक धक्का आपला पाठीच्या कण्यावर पडत असल्यामुळे कधी कधी कपालभाती केल्यानंतर कमरेला दुखू शकतं. तर असं करायचं नाहीये. सहजपणे जेवढं जमेल तेवढं करा. सुरुवातीला कदाचित तुम्हाला इथे दुखू शकतं, तर सावकाशपणे श्वास सोडत पुढे वाका, थोड्या वेळ रिलॅक्स केल्यानंतर पुन्हा सरळ बसून कपालभाती करा. असंही करायला हरकत नाही. सुरुवातीला असं होईल. एकदा तुमची प्रॅक्टिस चांगली झाली की तुम्हाला कमरेला वगैरे असं अजिबात दुखत नाही आणि सलगपणे तुम्ही ही शुद्धिक्रिया व्यवस्थित करू शकता. आता मी तुम्हाला दाखवतेय की 1 मिनिटामध्ये 120 हे जर करायचे झाले तर साधारणपणे कसं समगतीने आपले स्ट्रोक्स आले पाहिजेत ते आपण बघूयात.
अशी 120 वेळेला आपली कपालभाती करून झाल्यानंतर शांत बसायचंय, संथ श्वसन चालू ठेवायचंय आणि आपल्या कपाळाकडे आतून एकाग्रता करायची आहे. रोज याचा अनुभव घ्यायचा आहे. आपल्याला खरंच इथे असा प्रकाश दिसतो आणि म्हणूनच याचं नाव कपालभाती असं ठेवलेलं आहे, कारण इंद्रियांची शुद्धता होते, पेशींना खूप जागरूकता येते, त्या फ्रेश होतात, दिवसभर आपल्याला उत्साही वाटतं, आत्मविश्वास आपला वाढतो, कामाला उत्साह वाटतो, थकवा जाणवत नाही. तर अशी ही अतिशय उत्तम अशी शुद्धिक्रिया आहे. तर रोज आपण प्रयत्नांनी जे काही आपल्याला प्रमाण सांगितलंय ग्रंथामध्ये तशी सकाळी 360 संध्याकाळी 360 असं जमवण्याचा प्रयत्न करायचा आहे. रोज प्रॅक्टिस केली की आपण निश्चितपणे ह्या प्रमाणापर्यंत पोहोचणार आहोत. करून बघा. कपालभाती जर आपण रोज सकाळी आणि संध्याकाळी करत असू, रिकाम्या पोटी करायची आहे, जेवणानंतर करायची नाहीये. आणि जसं मी सांगितली आहे व्हिडिओमध्ये दक्षता सांगितली आहे ती पण पाळायची आहे सगळी, आणि व्यवस्थित ज्ञान घेऊन व्यवस्थित करायची आहे. आणि रोज ह्याचे फायदे तुम्हाला जाणवतील. खरंच तुम्ही अगदी एका दमात अगदी 5-6 जिने जरी असतील तरी ते पटापट चढून जाल आणि तरी सुद्धा तुम्हाला दम लागणार नाही. तर असे खूप फायदे आहेत आणि आजकालच्या धावपळीच्या युगात आपल्याला कपालभाती अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे रोज ती सकाळ संध्याकाळ करायची आहे आणि नियमच ठरवायचा आहे की आपण कपालभाती केल्याशिवाय जेवण करायचं नाहीये. कपालभाती ही शुद्धिक्रिया आहे, त्यामुळे ही जेव्हा आपण प्राणायाम करतो तर प्राणायाम करण्याच्या पूर्वी कपालभाती जर आपण केलेली असेल तर आपल्या फुफ्फुसांची चांगली शुद्धिक्रिया होते, वायुकोशांमध्ये भरपूर प्राणशक्ती जमा होते आणि त्यामुळे प्राणायाम करताना कुंभकाचा कालावधी आपल्याला चांगला टिकवू शकतो आपण. हा एक अजून एक ह्याचा फायदा आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, म्हणजे फायदे मिळण्यासाठी खरं म्हणजे कपालभाती रिकाम्या पोटी तुम्ही सकाळी संध्याकाळी करायला काहीच हरकत नाही. पण जर तुम्ही योगाभ्यास रोजच्या रोज करत असाल, आसनं करत असाल, प्राणायाम करत असाल, तर ह्याचा क्रम कसा पाहिजे बघा. आधी सूर्यनमस्कार, नंतर चारही स्थितीमधली आसनं, आसनं झाल्यानंतर 2 मिनिटाचं शवासन, शवासन झाल्यानंतर योग्य त्या आसनामध्ये बसून आधी कपालभाती करायची आहे 3 वेळेला आणि नंतर दीर्घ श्वसन आणि जो कोणता तुम्ही प्राणायाम करणार आहात, नाडीशुद्धी, भ्रामरी, भस्त्रिका, उज्जाई, जो कोणता प्राणायाम करणार असाल तो प्राणायाम. तर असा त्याचा सलग क्रम पाहिजे आणि निश्चितपणे करून बघा, तुम्हाला खूप फायदे वाटतील. मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. काही चुकून माकून राहिला असेल, तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर निश्चितपणे मला विचारा कमेंट करून. आवडलं तरी सांगा, नाही आवडलं तरी सुद्धा सांगा आणि फायदे झाले तरी सुद्धा निश्चितपणे सांगा. त्रिवेणी योग व निसर्गोपचार केंद्राच्या चॅनलवरचे व्हिडिओ बघितले नसतील तर बघा, आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.